तुम्ही आयुष्यामध्ये कुठल्या एखाद्या फील्डमध्ये अतिशय सक्सेसफुल असाल, आयुष्यामध्ये तुम्ही खूप सक्सेसफुल असाल, तरी सुद्धा आपल्याला इनकम्प्लीट वाटते आपलं लाईफ. असं वाटतं समथिंग is missing. तुम्हाला असं फील होतंय का? माहिती आहे तुम्हाला असं आपल्याला का फील होतं? आजच्या ह्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहे. कारण की there are 6 major areas of our life. आपल्या आयुष्याचे 6 मेजर मेन एरियाज आहेत आणि फक्त एका एरियामध्ये किंवा एका स्पेसिफिक डोमेनमध्ये आपण खूप सक्सेसफुल आहोत, पण बाकीच्या गोष्टींमध्ये जर लॅकिंग असेल तर आपल्याला कधीही कम्प्लीट फील होणार नाही. आणि म्हणून आपण बऱ्याच वेळा खूप काही गोष्टी असून सुद्धा मिझरेबल फील करतो लाईफमध्ये, देवाने आपल्याला खूप काही दिलेलं असून सुद्धा, because we miss other parts, other important areas of our life. आणि तेच मित्रांनो आजच्या व्हिडिओमधून आपण समजून घेणार आहोत की कुठले हे महत्वाचे 6 एरियाज ऑफ our life आहेत. पहिला खूप महत्वाचा एरिया जो आपल्या लाईफमध्ये, तो म्हणजे हेल्थ अँड फिटनेस. फक्त फिजिकल हेल्थ नाही तर मेंटल हेल्थ, दोन्ही पण, physical and mental health. And त्याच्यामुळं आपल्याला एक कंटिन्युअस एनर्जी, because energy खूप इम्पॉर्टंट आहे आणि आपल्याकडं ती एक लिमिटेड स्वरूपात असते. पण जर ती एनर्जी आपल्याकडे नसेल तर आपली प्रॉडक्टिव्हिटी आणि आपली म्हणजे आपण जास्त प्रॉडक्टिव्ह नाही राहणार. आणि आपल्याला जर एक लॉंग हेल्दी लाईफ जगायचं असेल तर we have to be very very fit. Mental आणि फिजिकल फिटनेस अतिशय अतिशय इम्पॉर्टंट आहे. आणि त्याच्यासाठी रेग्युलर एक्सरसाइज, मग ते वॉकिंग असू दे, रनिंग असू दे, योगा असू दे आणि मेडिटेशन, ह्याच्यानी आपण बऱ्याचशा क्रॉनिक डिसिजेसला अवॉइड करू शकतो, आपला मूड इम्प्रूव्ह होऊ शकतो. आणि तर त्यामुळं आपण म्हणतो ना, अंगातून असा घाम बाहेर आला पाहिजे, त्याच्यानी स्ट्रेस, ताणतणावापासून आपण बाहेर राहू, लांब राहू आणि त्याच्यासाठी आणि आपली क्वालिटी ऑफ लाईफ इम्प्रूव्ह होईल. दुसरा अतिशय इम्पॉर्टंट एरिया आपल्या लाईफचा आहे तो म्हणजे आपलं घर, आपली फॅमिली, होम अँड फॅमिली. एक अनकंडिशनल सपोर्ट असतो आपल्या घराकडून, कारण की आपल्याला इमोशनल एक भावनिक आधाराची गरज असते. आपण इमोशनल बिईंग आहे, आपण म्हणजे आपल्यामध्ये इमोशन्स आहेत आणि we need emotional एक सपोर्ट लागत असतो. बऱ्याच वेळा आपल्या लाईफमध्ये आपण टफ टाइम्स पाहत असतो आणि त्यावेळेस आपले जे लोक असतात, ज्यावेळेस आपल्या बरोबर असतात, त्याच्याने आपला स्ट्रेस, ताणतणाव कमी होत असतो आणि आपल्याला एक म्हणजे ओव्हरऑल हॅपीनेससाठी आपली फॅमिली आपल्या बरोबर असणं खूप गरजेचं असतं. एक बिलॉंगिंग म्हणतो ना की मी ह्या फॅमिलीचा पार्ट आहे, त्याच्याने आपल्याला एक मेंटल एक पीस ऑफ माइंड मिळत असतं.
आणि एक सेन्स ऑफ बिलॉंगिंग म्हणतो आपण त्यांना. त्याच्यामुळं आपली फॅमिली, मग आपली मुलं बाळ असतील, आपली आई वडील असतील, आपले स्पाऊस म्हणजे हजबंड किंवा वाईफ, एकमेकांना सपोर्ट, हा हेल्थ आणि आपलं घर जे आहे, ही जी फॅमिली बॉन्डिंग आहे, it is very very important. बघा, आज म्हणजे आपल्या भारत देशामध्ये आपण आपल्या फॅमिलीला खूप इम्पॉर्टंट देतो. जगभरात तेवढं नाहीये, पण आपण भारतामध्ये आपल्या फॅमिलीला खूप इम्पॉर्टन्स देत असतो आणि it is very very important area of our life. आपल्या आयुष्याचा खूप महत्वाचा एरिया आहे ते म्हणजे आपले घर, आपली फॅमिली. कारण की मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर मी एक इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या लाईफमध्ये आपण बऱ्याचशा ह्या सगळ्या गोष्टींना आपल्या लाईफमध्ये आपण अट्रॅक्ट करू शकतो.
प्रत्येक माणूस ज्यावेळेस टफ टाइम किंवा सिच्युएशन काही क्रिएट होतात.
म्हणजे health, abundance, money and happiness, अशा बऱ्याचशा गोष्टींना आपण हेल्थ, वेल्थ, हॅपीनेस आणि ह्या सगळ्या गोष्टींना आपण मॅनिफेस्ट करू शकतो बाय युझिंग the technique किंवा काही अशा गोष्टी आहेत ज्या आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडच्या हेल्पनी, आपल्या म्हणजे माइंडसेट आहे, जर तो ग्रोथ माइंडसेट असेल, पॉझिटिव्ह माइंडसेट असेल तर. कारण की बरेचसे लोक त्यांच्या लाईफमध्ये स्ट्रेस, तणावाखाली असतात. म्हणजे एक तर फ्युचरमध्ये किंवा एक तर पास्टमध्ये, प्रेझेंटमध्ये ते राहत नाहीत. ते लाईफमध्ये त्या प्रेझेंट मुवमेंटमध्ये हॅपीनेस आहे, पण ते एक तर फ्युचरमध्ये फ्युचरच्या अनसर्टन्टीची त्यांना भीती वाटत असते किंवा मागच्या गोष्टींचा रिग्रेट होत असतो. तर या स्ट्रेस तणावातून बाहेर पडायचंय आणि आपल्याला जर आपल्या लाईफ एक आनंदी लाईफ जगायचंय, ह्या गोष्टींना आपल्या लाईफमध्ये अट्रॅक्ट करायचंय चांगल्या गोष्टींना किंवा आपल्याला हवं तसं लाईफ जगायचंय, तर त्याच्यासाठी मित्रांनो मी एक सेमिनार घेतो, वेबिनार घेतो. त्या व्हर्च्युअल वेबिनार आहे. त्या वेबिनारमध्ये तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर साधारण 2 तासाचं ते वेबिनार असतं. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, तिथं तुम्ही जॉईन होऊ शकता. वेबिनारची पूर्ण माहिती तुम्हाला त्या ग्रुपमध्ये मिळेल. तर डिस्क्रिप्शनमध्ये जे लिंक आहे, पहिलीच लिंक आहे, त्याच्यात तुम्ही क्लिक करून जॉईन करू शकता. तिसरी महत्वाची स्टेप किंवा आपला एरिया लाईफचा तो म्हणजे करिअर अँड फायनान्स. असं म्हणतात पैसा सगळं काही नाहीये, पण पैशाशिवाय घराच्या बाहेर निघाल्यानंतर पैसाच लागतो. त्याच्यामुळं तुमच्या लाईफमध्ये सुखी प्रसंग आला तरी तुम्ही तो, समजा लग्न आहे कोणाचं, तुम्ही लग्न झाल्यानंतर कुठं जाणार? तुम्ही तुमच्या कामावरतीच जाणार दुसऱ्या दिवशी. किंवा तुमच्या लाईफमध्ये दुःखी प्रसंग आला, 2-4 दिवस त्याच्यामध्ये निघून गेले, पण ते संपल्यानंतर परत कुठं जाणार? तर वर्कवरतीच जायचंय, कामावरतीच जायचंय, आपला जॉब असेल, बिझनेस असेल. त्याच्यामुळं आपल्या लाईफमध्ये एक अशी एक गोष्ट असली पाहिजे की ज्याने आपण आपल्या फॅमिलीचे टेक केअर करू शकतो.
आणि ती गोष्ट आपल्या बरोबर असणं फार इम्पॉर्टंट आहे. तर तुमचा जॉब असेल, तुमचा बिझनेस असेल, तुम्ही कुठल्या प्रोफेशनमध्ये असाल, because that will give you financial stability. त्याच्याने तुम्हाला एक फायनान्शियल स्टेबिलिटी येईल, आर्थिक एक तुम्हाला स्टेबिलिटी येईल, ज्याने आपण आपलं घर, आपला शोध व्यवस्थित चालवू शकतो. जर आपलं बाकीच्या फील्डमध्ये आपण खूप चांगलं आहे, पण आपलं जर आर्थिक इन्कम सोर्स नसेल तर अतिशय स्ट्रेसफुल लाईफ होऊन जातं मित्रांनो. अतिशय ताणतणावापूर्वक लाईफ होतं. बिल भरायचे, हे भरायचे, ते भरायचे आणि कायम आपण त्या रटमध्येच राहू, त्या चक्रामध्येच राहू आणि आपण आपल्या लाईफला कधीही एन्जॉय करू शकणार नाही. त्याच्यामुळं आपलं जे एरिया आहे करिअर आणि फायनान्स, त्याच्यावरती सगळ्या गोष्टींचा लाईफला एन्जॉय करायचं. असं म्हणतात ना, smell the roses, no problem about it, पण आपल्या कामाकडं दुर्लक्ष न करता. काम हे फार इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आपली वर्क, सिक्रेट is work. काम हे एक सिक्रेट आहे महत्वाचं. तर जर आपल्याला सफल व्हायचंय लाईफमध्ये, चांगलं लाईफ चॉईसेस क्रिएट करायच्यात लाईफमध्ये, चांगलं एक स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग आपलं चांगलं मेंटेन करायचंय, we have to focus and prioritize on our work. आपल्या वर्कला पण तेवढंच महत्व दिले गेलं पाहिजे. इम्पॉर्टंट एरिया आहे जो आपल्या लाईफचा, तो म्हणजे रिलेशनशिप. रिलेशनशिप विथ तुमचे नियर अँड डिअर आणि रिलेशनशिप तुमचं सोशल लाईफ पण. म्हणजे आपण फक्त एकटे राहून वी आर, म्हणजे आपण असे, म्हणजे ह्युमन्स आपण असे एक आहोत की आपल्याला इतर लोकांची गरज असते. We are interdependent. आपण एकमेकांवरती इंटरडिपेंडंट आहोत. त्याच्यामुळे आपल्याला एकमेकांची गरज असते. त्याच्यामुळे आपलं सोशल लाईफ, आपलं मित्रपरिवार, आपले रिलेटिव्ह, नातेवाईक ह्यांची पण आपल्याला खूप गरज असते. तर आपले ह्यांच्याशी रिलेशनशिप आणि आपल्या फॅमिली बरोबरचे रिलेशनशिप्स, हे रिलेशनशिप्स फार इम्पॉर्टंट आहेत. Because आपल्या टफ टाइम्समध्ये किंवा आपल्या इव्हन गुड टाइम्समध्ये आपल्याला लागतात माणसंच लागतात आपल्या जवळ. खूप पैसा आहे पण माणूस जर नसेल आपल्या बरोबर तर आपण हॅप्पी नाही राहू शकणार. त्याच्यामुळे आपले रिलेशनशिप, आपला मित्र परिवार, नातेवाईक ह्यांच्याशी आपले चांगले रिलेशनशिप असणं खूप इम्पॉर्टंट आहे. पाचवी खूप महत्वाची गोष्ट म्हणजे पर्सनल डेव्हलपमेंट. आपल्या स्वतःची डेव्हलपमेंट करणं खूप इम्पॉर्टंट आहे. लोक इथून खाली म्हणजे आपल्या शरीरावरती चांगले चांगले कपडे, चांगले चांगले खाण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी, आपले चांगले शूज, चांगले कपडे ह्याच्यावरती खूप आपण खर्च करतो. पण इथून वरती ऍक्च्युली जे आपल्या लाईफमध्ये हे वेल्थ अँड अबंडन्स येणार असेल तर ते आपल्या माइंड आणि आपल्या थिंकिंग येणार आहे. पण त्याच्यासाठी फूड म्हणजे जे लागतं ना आपल्या, त्याच्यासाठी सुद्धा इन्व्हेस्टमेंटची आपली माइंडसेट असली पाहिजे. बदलाव करण्याची स्वतःमध्ये इच्छा पाहिजे. असं म्हणतात ना, लोक बदलतात न बदलण्याचे परिणाम भोगतल्यानंतर. People change when they face the consequences of not changing. लोक बदलतात न बदलण्याचे परिणाम भोगतल्यानंतर. तर टाइम टू टाइम आपल्याला आपल्यामध्ये चेंजेस घडवून आणावे लागतात. अदरवाईज आपण बघतो ना, मोठ्या मोठ्या कंपन्या सुद्धा, जसं नोकिया सारख्या कंपन्या झिरो होऊन गेल्या, आज ती बघायला पण मिळत नाही फोन तो. तर ही सिच्युएशन होऊ शकते. तर आपल्यामध्ये आपली डेव्हलपमेंट, आपले स्किल डेव्हलपमेंट, आपल्या वेगवेगळ्या स्किल्स आपण स्वतःमध्ये डेव्हलप करू शकतो. जसं आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, तर त्याच्याबद्दल आपण शिकू शकतो. तर आपल्या स्वतःमध्ये अपग्रेड करत राहायचं. जसं इव्हन ऍपलचा एक साधा फोन घ्या, ते कंटिन्युअसली व्हर्जन चेंज करत राहतात आणि म्हणून ते मार्केटमध्ये आज पण टिकून आहेत. ऍपल आयफोन येईल, 13 आला, 14 आला, ह्या प्रकारे ते स्वतःला अपग्रेड करत राहतात. तसंच आपण स्वतःला पण शिकत राहणं पाहिजे, स्वतःवरती इन्व्हेस्ट करायला पाहिजे. The best investment you will do is on yourself. स्वतःवरती जी केलेली इन्व्हेस्टमेंट आहे ना, ती खूप प्रॉफिटेबल असते. त्यामुळे पाचवा म्हणजे पर्सनल ग्रोथ. आपल्या स्वतःच्या ग्रोथसाठी, पर्सनल डेव्हलपमेंटसाठी इन्व्हेस्टमेंट करणं, माइंडसेट आपला डेव्हलप करण्यासाठी इन्व्हेस्टमेंट करणं खूप इम्पॉर्टंट आहे. Last but not the least, शेवटचा जो सहावा एरिया आहे आपल्या लाईफचा आणि त्याच्याने आपलं लाईफ कम्प्लीट होतो मित्रांनो, तो म्हणतो, त्याला म्हणतात स्पिरिच्युअलिटी, अध्यात्म. म्हणजे कीप गॉड फर्स्ट. तुमच्या आयुष्यामध्ये देवाला पहिलं ठेवा. Keep God first and you will never come second. आयुष्यामध्ये देव, गॉड हा अतिशय महत्वाचा. आपलं स्पिरिच्युअल बिईंग आपल्या लाईफमध्ये ह्याला खूप इम्पॉर्टन्स आहे की आपण देवा नुसतं जाऊन दर्शन जरी केले, देवाच्या देवळात जरी जाऊन आलो तरी आपल्याला कॉन्फिडन्स वाटतो, आपल्याला कॉन्फिडन्स येतो. किंवा आपण नामस्मरण जरी केलं, काही आपण काही भजन गायलं, कीर्तन गायलं किंवा ऐकलं तरी आपल्याला खूप चांगलं वाटतं. It gives us a confidence. आपल्यामध्ये एक कॉन्फिडन्स देतो आपल्याला तो, आणि त्याचा खूप इम्पॉर्टन्स आहे मित्रांनो आपल्या लाईफमध्ये. Keep God first, keep God in your life. आणि आध्यात्मिक असणं म्हणजे देवाला thanks म्हणणं, ग्रॅटिट्यूड म्हणणं की देवा, तू माझ्यासाठी एवढं ऑलरेडी दिलेलं आहेस. बऱ्याच वेळा आपण वाय मी म्हणजे काय म्हणतो, मलाच काय एवढा त्रास. पण देवाला आपण म्हणायला पाहिजे ट्राय मी, देवा तू माझ्या बरोबर आहेस ना, तर मला कशाची भीती नाही. If God is with me, मला कशाची भीती नाहीये. Nothing can be against me. If God is with me, nothing can be against me. मित्रांनो, हे सहा एरियाज आहेत आपल्या लाईफचे जे खूप इम्पॉर्टंट आहेत आणि ह्याचं जर बॅलन्स आपण ठेवू शकलो, जर एका एरियामध्ये आपण खूप चांगले पण दुसऱ्या एरियामध्ये आपण जर वीक असू ना, तर आपण कम्प्लीट आपलं लाईफ नाही होणार. आणि म्हणून आपल्याला जर आपलं लाईफ कम्प्लीट पाहिजे असेल आणि आपल्याला जर एक हेल्थ, वेल्थ, अबंडन्स, हॅपीनेस या सगळ्या गोष्टींचं कॉम्बिनेशन पाहिजे असेल, तर आपल्याला ह्याचं एक बॅलन्स ठेवावं लागेल आपल्या लाईफमध्ये.
तर I hope की तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला, माहितीपूर्ण वाटला. थोडासा व्हिडिओ कदाचित मोठा झाला असेल, पण हे सगळे पॉइंट्स कव्हर करणं महत्वाचं होतं. ह्यातला कुठला एखादा पॉइंट तुमच्या लाईफमध्ये मिस झाला काय आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याचा थोडंसं पस्तावा झाला का, की बाबा ह्या गोष्टीकडे मी थोडंसं दुर्लक्ष केलं, जसं हेल्थकडं, आणि नंतर मला त्याचा त्रास झाला, नंतर मला त्याचं इम्पॉर्टन्स कळाला, असं काही तुमची सिच्युएशन असेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी बनवत असतो मित्रांनो. Thank you so much. आणि तुम्हाला जर माझं वेबिनार अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक आहे त्याला कनेक्ट करा, तुम्ही माझ्याबरोबर कनेक्ट होऊ शकता व्हॉट्सअप ग्रुपमध्ये. Thank you so much.